लुगडं स्वस्त लय बाई मस्त 500 रुपयाचं. लुगडं स्वस्त लय बाई मस्त 500 रुपयाचं. द्या ओ दादा पैसे मला हो वारीला जायाचं. द्या हो दादा पैसे मला हो वारीला जायाचं. लुगडं स्वस्त लय बाई मस्त 500 रुपयाचं. लुगडं स्वस्त लय बाई मस्त 500 रुपयाचं. द्या ओ दादा पैसे मला हो वारीला जायाचं. द्या ओ दादा पैसे मला हो वारीला जायाचं. द्या हो दादा पैसे मला हो वारीला जायाचं. हो हो हो. अहो या लुगड्याची जरी, अहो या लुगड्याची जरी, वरी काढिली ज्ञानेश्वरी, वरी काढिली ज्ञानेश्वरी. लुगडं स्वस्त लय बाई मस्त 500 रुपयाचं. लुगडं स्वस्त लय बाई मस्त 500 रुपयाचं. द्या हो दादा पैसे मला हो वारीला जायाचं. द्या हो दादा पैसे मला हो वारीला जायाचं. द्या हो दादा पैसे मला हो वारीला जायाचं. हो. अहो या लुगड्याचे काठ, अहो या लुगड्याचे काठ,
फार छान.
वरी काढिला हरी पाठ, वरी काढिला हरी पाठ. लुगडं स्वस्त लय बाई मस्त 500 रुपयाचं. लुगडं स्वस्त लय बाई मस्त 500 रुपयाचं. द्या हो दादा पैसे मला हो वारीला जायाचं. द्या हो दादा पैसे मला हो वारीला जायाचं. द्या हो दादा पैसे मला हो वारीला जायाचं. हो. अहो या लुगड्याचा रंग, अहो या लुगड्याचा रंग,
काय सांगता?
त्यावर काढला पांडुरंग.
विठ्ठल विठ्ठल.
त्यावर काढला
पांडुरंग.
लुगडं स्वस्त लय बाई मस्त 500 रुपयाचं. लुगडं स्वस्त लय बाई मस्त 500 रुपयाचं.
द्या हो दादा पैसे मला हो वारीला जायाचं. द्या हो दादा पैसे मला हो वारीला जायाचं. द्या हो दादा पैसे मला हो वारीला जायाचं. हो अहो या लुगड्याचा गोंडा, अहो या लुगड्याचा गोंडा
लई भारी.
तिन्ही लोकी लाविला झेंडा, तिन्ही लोकी लाविला झेंडा. लुगड स्वस्त लय बाई मस्त 500 रुपयाचं. लुगड स्वस्त लय बाई मस्त 500 रुपयाचं. द्या हो दादा पैसे मला हो वारीला जायाचं. द्या हो दादा पैसे मला हो वारीला जायाचं. लुगड स्वस्त लय बाई मस्त 500 रुपयाचं. लुगड स्वस्त लय बाई मस्त 500 रुपयाचं. द्या हो दादा पैसे मला हो वारीला जायाचं. द्या हो दादा पैसे मला हो वारीला जायाचं. द्या हो दादा पैसे मला हो वारीला जायाचं. वारीला जायाचं हो वारीला जायाचं. पंढरीनाथ भगवान की जय.